आणि ते बायकोची हीच तक्रार असते ना की तुम्ही ज्या साहजिकपणे जगाला सांगता ना की कुटुंब असं असतं, कुटुंबाला वेळ द्या, ते तुम्ही स्वतः का नाही पाहत तुमचे एपिसोड, अशी ती नेहमी म्हणत असते की तुम्ही किती ढोंगी आहात रे, की तुम्ही हे जे सल्ले देतात काही स्किट्सच्या नंतर, तर ते तुम्हीच पाहून किंवा तुम्ही करत असताना तुम्हाला असं रिअलाईज नाही होत की आपण ह्या सगळ्या ह्याच्यात आपली फॅमिलीच बाजूला ठेवली आहे.
हम्म. हम्म.
आम्ही असं गमतीन त्यावेळी म्हणायचो की तुझा मुलगा केवढा झाला रे, तुम्ही सांगतो हा एवढा झाला आहे, कारण त्याला झोपलेलाच पाहिलं होतं, त्याला जागा पाहिलेलाच नव्हता कारण बरीच महिने.
नमस्कार मंडळी, gulkand हा सिनेमा 1 मेला आपल्या भेटीला येतोय. खरं तर इथे आज ट्रेलर लॉन्च झाला आहे आणि मला खरंच पहिल्यांदा असं वाटतं की 1 मे किती लांब आहे, कारण का इतकी एक्साइटमेंट वाढली. आणि हा सिनेमा ज्यांनी दिग्दर्शित केला आहे असे sachin goswami यासोबत आहे आणि sachin mote, आणि म्हणजे ही जोडीच आमची इतकी फेवरेट आहे.
नमस्कार.
सचिन, जर तुम्ही सिनेमा लिहिला आहे आणि लिहिताना तुमच्या डोक्यात फिक्स होतं का की आपण यांना कास्ट करणार आहे, की तुमची कथा रेडी होती आणि मग तुम्ही कास्टिंग बघितलं?
याची कथा खूप वर्ष झालं डोक्यात होती आणि ह्याचा चित्रपट छान बनू शकेल असं तेव्हापासून वाटत होतं.
ओ,
आणि याचा नायक कोण असणार म्हणजे ज्यावेळी टप्प्याटप्प्याने मला लिहिताना असं त्यावेळी काही कोणी डोळ्यासमोर नव्हतं त्या याच्यात, पण जेव्हा याचा चित्रपट करायचं असं आमचं ठरलं की याचा चित्रपट करूया, त्यावेळी आमच्या डोक्यात पहिलं नाव आलं होतं ते म्हणजे समीर चौघुलेचं.
करेक्ट. वा.
की आणि समीर एकतर आपल्यासोबत काम करतोय, समीर हास्यजत्रा सुरू होतं, हां, म्हणजे कथा आणि त्याचं काम चाललं होतं त्यावेळी हास्यजत्रेच्याही आधीपासूनचं हे, पण ज्यावेळी त्याचा चित्रपट म्हणून एक स्वरूप यायला लागलं तिथपासून samir choughule डोक्यात होता.
पण तेव्हा हास्यजत्रा सुरू होतं जेव्हा तुम्ही लिहाल?
फक्त समीर आपल्यासोबत काम करतो, बरं हास्यजत्रेत आपण सगळे एवढे बिझी असतो, याच्यातून चित्रपटासाठी वेळ कसा निघणार, ह्या अशा काही टेक्निकल गोष्टी होत्या. पण समीरसाठी हा रोल करेक्ट आहे हे वाटत होतं. आणि दुसरीकडे समीरला एक आता ना मध्यवर्ती चित्रपट मिळाला पाहिजे, मध्यवर्ती नायक म्हणून, हे पण आम्हाला खूप अशी एक की आपल्याबरोबर काम करणार आहे. आज महाराष्ट्रात त्याचं एवढं नाव झालंय, आज घरोघरी samir choughule आवडतो, तर मग आपला नायक घेऊनच आपण जाऊया. कारण आजच्या मराठी माणसाचं जर कुठलं प्रतीक असेल तर ते samir choughule, की तो फेस म्हणजे मराठी माणसाला आपला चेहरा वाटतो.
हो, म्हणजे येस, मी अजून तरी माझ्या मित्रांपैकी पण जे अमराठी आहेत त्यांनाही असं एखाद्याही व्यक्ती नाही की ज्यांना samir choughule माहीत नाही.
म्हणजे हो, म्हणजे तुम्ही बघाल तर आज मराठी प्रॉडक्टच्या म्हणून तर तुम्हाला आता बऱ्याचशा जाहिरातींना samir choughule दिसतो, कारण तो मराठी माणसाचा एक सिम्बॉल झालेला आहे.
<laughs> हो,
म्हणून samir choughule तिथे आला आणि मग समीर आल्यावर मग ती गोष्ट आणखी जास्त दिसायला लागली.
फॅमिलीचा प्रश्न आला इथे तेव्हा मी म्हणजे मला एक खूप भारी वाटली गोष्ट, तुमचा मुलगा तिथे मागे उभा होता आणि त्याच्याबद्दल जेव्हा बोललं गेलं तेव्हा तो एक बाजूला उभा राहून सगळे एन्जॉय करत होता आणि तुम्हाला सेटवरही तसं तो असिस्ट करत असतो प्रत्येक वेळेला. त्याच्याबद्दल काय सांगायला आवडेल? कारण का प्रत्येक वडिलांना ना आपला मुलगा जेव्हा काहीतरी करतोय बघायला खूप भारीच वाटतं नेहमीच. आज लेकाबद्दल काय सांगायला आवडेल, कशी त्याची तुम्हाला हेल्प होते प्रत्येक वेळी?
नाही, तो तसं ना खूप लाजतो या सगळ्या गोष्टींना. मग त्याला त्याचं नाव घेतलं की तो ऑकवर्ड होतो. आता तो घरी जाऊन ओरडेल मला की पप्पा कशाला माझा असं.
<laughs>
तो तो थोडासा बुजरा आहे, पण तो त्याच्यातनं खूप पॅशनेट आहे आणि अत्यंत ऑनेस्ट आहे.
हां
म्हणजे कामाप्रती प्रचंड निष्ठा असलेला आहे, खूप मेहनत घेतो आणि मला सगळ्यात जास्त बरं त्याचं वाटतं. कारण बाकी ठीक आहे, आपल्या कामावर प्रेम करणारी माणसं ना आयुष्यभर टिकतात. तेवढ्या कॅपॅसिटीज त्यांनी डेव्हलप केलं तरी त्याचं आयुष्यभर त्या जगण्याचं सार्थक होईल. शेवटी प्रत्येकाचं करिअर जो तो निवडतो, त्याची पर्सनॅलिटी खूप चांगली आहे. त्याला ॲक्टर म्हणून अनेकांनी ऑफर्स दिल्या होत्या, पण तो स्टेजवर यायलाही तयार नसतो.
हां
आणि मी कधी असं काही तुझा ॲक्टर म्हणून लादायचं असं.
हां हां
सचिनचाही मुलगा खूप हुशार आहे, तोही उत्तम लेखनाची त्याला अंग आहे खरं तर. तो ITमध्ये काम करतो. पण आम्ही आमच्या फॅमिलीत आम्ही असं दडपण ठेवलंच नाही त्यांना कधी. पण छान वाटतं म्हणजे. आणि तो या सिनेमासाठी त्याने खूपच धावपळ केली, त्याच्यासाठी पण पूर्ण सिनेमाचा एक्सपिरियन्स आहे हा. एक चांगली गोष्ट आहे की या निमित्तानं त्याला सिनेमाच्या सगळ्या अंगांशी परिचित होता आलं.
म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज आपण ज्याला म्हणतो.
प्रॅक्टिकल, कारण त्याने पोस्ट सगळं सांभाळलं, त्याने सिनेमातलं जेवढं VFX आहे ते त्याने सांभाळलं.
वा.
तो तांत्रिकदृष्ट्या त्याला खूप चांगला सेन्स आहे आणि त्याला माणसांबरोबर व्यवहार करणं आणि त्यांचे हँडल करणं हे सुद्धा खूप छान जमतं. म्हणजे जे त्याने एवढे कष्ट घेतलेत ना, म्हणजे या सिनेमामध्ये पोस्ट प्रॉडक्शनचं जवळजवळ सगळं काम पार्थेशने बघितलं. आणि समीर म्हणाला तसंच होतं की तो एक मध्य आहे, म्हणजे त्याचा आणि ह्याचा संवाद ऐकताना खूप गंमत असते त्या दोघांचे जेव्हा संवाद चालतात की हा चिडलेला असतो आणि तो तेवढाच शांत असतो की पप्पा होईल, थांबा जरा, असं बोलून नाही चालणार आपल्याला.
पण पण हां, शांत. हां.
आणि हा शीघ्रकोपी आहे, हा पटकन चिडतो, पटकन रिॲक्ट होतो आणि तो तेवढाच कूल आहे. तो जरा आईवर गेलाय त्या बाबतीत. <laughs> तर त्यामुळे यांचं कॉम्बिनेशन खूप इंटरेस्टिंग आहे.
नाही तर तो मला फोन करतानाच आता याची DCP अडकलेली होती ना, काहीतरी साऊंडचे इश्यू चालले होते, तर त्याने, आणि माझं शूट पण चाललं आहे काल, तर ते शूटचा ताण वेगळा असतो तिकडचा हास्य यात्रेचा.
हां हां हां.
तर त्याचा फोन पहिल्यांदा असं झाल्यावर, पप्पा एक मिनिट, आधी चिल्ला, मग मी सांगतो काय झालं.
हां, चिल. <laughs> हे म्हणजे आजकालच्या पिढीचं आमच्या सगळ्यांचं एक भारी, पण चिल राहा, जे काय आहे ते चिल.
चिल राहा.
पण <laughs> आणि समीरदाचा मुलगाही तसाच आहे. जेव्हा मी त्याच्याशी गप्पा मारल्या तोही कॅमेरासमोर यायला रेडी नव्हता, पण ती
हो हो, नाही ते आणि म्हणून समीरच्या मुलाचं आणि पार्थेशचं खूप चांगलं जोड.
जमतं. वाव. पण सर, तुम्ही जसं म्हणालात की शूटिंग इतकं बिझी असतं स्केड्यूल, ह्या सगळ्यात फॅमिलीला वेळ देणं किंवा आता हा डेट जे आपलं जे गाणं आहे, मी मगाशी पण समीरदाला विचारलं डेट हा कॉन्सेप्ट कसा, पण घरी वेळ देता येतो किंवा कसा वेळ काढावा लागतो या सगळ्यासाठी फॅमिली, जे की फॅमिली म्हणून आपण जेव्हा फिल्म जे बघतोय तर तो एक पार्ट काय एक्सप्लेन करा.
नाही, ते बायकोची हीच तक्रार असते ना की तुम्ही ज्या साहजिकपणे जगाला सांगता ना की कुटुंब असं असतं, कुटुंबाला वेळ द्या, ते तुम्ही स्वतः का नाही पाहत तुमचे एपिसोड, असे ती नेहमी म्हणत असते की तुम्ही किती ढोंगे आहात रे, की तुम्ही हे जे सल्ले देतात काही स्किट्सच्या नंतर, तर ते तुम्हीच पाहून किंवा तुम्ही करत असताना तुम्हाला असं रिअलाईज नाही होत की आपण ह्या सगळ्या ह्याच्यात आपली फॅमिलीच बाजूला ठेवली आहे आणि जगाला सांगतो की छान नाती जोडा म्हणून. तर ते ना ते दुर्दैवानं खरं आहे की हास्यजत्रेचा जो एकूणच व्यग्रता आहे ना, त्यात फॅमिलीला खूप कमी वेळ देता येतो. आणि माझ्या फॅमिलीचं म्हणशील तर माझी बायकोसुद्धा व्यग्रतेत, म्हणजे ती वेगळ्या फील्डला आहे, ती कॅन्सरमधली सायको ऑन्कॉलॉजिस्ट आहे, त्यामुळे ती खूप सिनियर सायको ऑन्कॉलॉजिस्ट, तिच्यावर टाटा मेमोरियल हॉस्पिटलला ते डिपार्टमेंट आहे, त्यामुळे तिच्यावर जबाबदारी तिची पण जास्त आहे.
खूप मोठी.
त्यामुळे तिचा वेळ आणि माझा वेळ असं जुळला तरच एक फॅमिलीचा वेळ होतो. त्यामुळे हल्ली आता कधी कधी आता 1:30-2 वाजतात आम्हाला ना, तर तिला सकाळी जायचं असतं, मला थोडं उशिरा गेलं तर चालतं 10पर्यंत 9पर्यंत, तिला 7लाच जायचं असतं. आणि हे दोघं येऊन बसतात आमच्या रूममध्ये आणि गप्पा मारतात. आम्ही वैतागतो, अरे जा आता झोपू द्या, तर म्हणतो बॉन्डिंग टाईम आहे, बॉन्डिंग बनवलं पाहिजे म्हटलं तर घरी जा.
<laughs>
तर असं एकूण ते सगळं सध्या आहे.
वा. येस सचिन, तुमच्या घरी सेम?
नाही, आमच्या इथे फॅमिलीला वेळ देणं हा कायमच प्रॉब्लेम राहिलेला आहे. म्हणजे आणि काय होतं ना, आपण इकडे आपले काहीतरी एक क्षण आपण सुरू असतात आपलं काहीतरी, आणि तिकडे त्यांचे एक पर्सनल स्पेस असते आणि पर्सनल क्षण असतात. ठरवून एकमेकांबरोबर काही वेळ घालवणं किंवा ठरवून एकमेकांना काही क्षण देणं, जी गरज असते कुठल्याही नात्यामध्ये, ती नेहमी जेवढी हवी तेवढी पूर्ण होत नाही. याची एक खंत आणि रुखरुख कायम राहते आणि अधूनमधून ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करतच असतो, पण शेवटी ते नेहमीप्रमाणे ते प्रमाण व्यस्तच असतं ते.
येस, खरं आहे. पण मला असं वाटतं की हा सिनेमा
आणि याच्यात आणि माझ्या कार्यक्षेत्रात इतका फरक आहे ना मी किमान ना फील्डवर काम, दिग्दर्शनाची जबाबदारी असते ते फील्डवर असते. आता हास्यजत्रेच्या निमित्तानं तोही तेवढाच अडकलेला असतो आणि निर्माता पण आहे, ग्रुमिंगला पण आहे म्हणून. पण इतर वेळी काय व्हायचं की तो लेखक म्हणून घरीच जरी असला ना तरी तो त्याच्या बायकोसाठी वेळ नाही देऊ शकत, कारण तो कुठेतरी ते लॅपटॉप घेऊन बसला.
बरोबर, आपल्या डोक्यात वेगळ्या विचार आणि
म्हणजे त्या कुटुंबाची सगळ्यात मोठी हतबलता ही असते की सगळे घरात आहेत पण कोणीच वेळ देत नाही.
म्हणजे वर्क फ्रॉम होमचं जे दुःख असतं ना की
येस,
दुःख आहे ना तसं,
दिवसभर माणूस घरात आहे
ॲब्सोल्युटली,
घरात आहे पण तो आपलाच
पण त्याचा उपयोग नाही काही
काय करू
नाही आहे.
आहे.
शकत नाहीये, खरं आहे.
आणि आमचं व्हायचं की आम्ही घरी येणंच म्हणजे रात्री येणार आणि सकाळी जाणार.
वा,
मग मी पूर्वी जेव्हा टेलिव्हिजन करायचो, क्राईम डायरी वगैरे, त्यावेळी अक्षरशः 6-7 तासासाठी घरी जायचो. म्हणजे ही जी मुलं आहेत माझी, ती आम्ही असं गमतीन त्यावेळी म्हणायचो की तुझा मुलगा केवढा झाला रे, तुम्ही सांगतो हा एवढा झाला आहे, कारण त्याला झोपलेलाच पाहिला होता, त्याला जागा पाहिलेलाच नव्हता खरे बरीच महिने.
खरं आहे.
म्हणजे वर्क फ्रॉम होम हे कल्चर कोविडपासून लोक म्हणतात, पण लेखकांच्या आयुष्यात हे वर्क फ्रॉम होम हे खूप पूर्वीपासून आहे.
हो, पूर्वीपासून आहे, खरं आहे. आपली फॅमिली मेंबर्स तर आहेतच, पण वेगळा विषय घेऊन आपण येतोय आणि काहीतरी वेगळं पेअरिंग यावेळी ट्राय केलं आहे आपण, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हा म्हणजे सगळे एकाच परिवारातले आहेत, सई, समीर, प्रसाद, ईशा सगळे. आणि लेखक दिग्दर्शक आम्ही अनेक वर्ष काम करतो आहोत त्यांच्या, खूप छान वाटतंय. फक्त गंमत काय आहे की आतापर्यंत जे करत आलो टेलिव्हिजनला तो जॉनर वेगळा आहे आणि सिनेमा हा जॉनर वेगळा आहे. त्यामुळे जरी याच्यात विनोद हा या सिनेमाचा एक भाग असला तरी पण सिनेमाचा फॉर्मॅटच वेगळा असतो. त्यामुळे सगळ्यांना, अभिनेत्यापासून, लेखकापासून दिग्दर्शकाला, अभिनेत्याला आणि सगळ्यांनाच त्याचं एक वेगळं भान ठेवावं लागतं. त्यामुळे हास्यजत्रा वगैरे सारखे शो हे नाटकाचं शूटिंग आहे, तर हा सिनेमाच आहे. त्यामुळे याच्याकडे खूप वेगळ्या पद्धतीने पाहायला लागतं आणि त्यामुळे मजा आली, छान वेगळं वाटलं की चला एक गोष्ट सांगणंच आहे, पण हे वेगळ्या फॉर्ममधलं आहे.
आणि मला असं वाटतं gulkand हा एकदम करेक्ट सिनेमा आहे ज्यामुळे डेटवर जातील, म्हणजे नवरे आपल्या बायकांना घेऊन तरी सिनेमा बघायला फॅमिलीने जावं, खरं आहे.
फॅमिलीनेच जावं, फॅमिलीनेच जावं असं आम्हाला वाटतं.
येस, आणि डेट ही कॉन्सेप्ट आपण फक्त बायको आणि नवरा असं नको बघूया, डेट फॅमिलीची होऊ शकते आणि तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिलीला घेऊन gulkand
एक्झॅक्टली, नक्कीच नक्कीच. ॲक्च्युली गुलकंदमुळेच सध्या डेट होत नाही फॅमिलीची, एवढं अडकणं आहे, पण नक्कीच नक्कीच.
प्रीमियरला मला असं वाटतं. हां, yes yes, thank you so much sir. असा विषय तुम्ही घेऊन येताय आणि नेहमीच काही ना काही वेगळं देण्याचा प्रयत्न असतो. Thank you so much आणि खूप शुभेच्छा गुलकंदसाठी. Thank you.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.